राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा आहे?
शरद पवारांचं.
का बरं असं वाटतं?
काय म्हटले?
का बरं असं वाटतं?
कारण त्यांनी स्थापन केलेलं आहे ना.
काका, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा आहे?
हा,
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दोन गट पडलेत आता.
हा, पण पण तुम्हाला काय वाटतं, कोणाचा पक्ष असला पाहिजे?
आ, आता तो शरद पवारांचा, कारण की पक्ष त्यांनी स्थापन केलाय ना.
का बरं? प्रश्न विचारतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा आहे? राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कोणाचा आहे? का बरं?
त्यांनी काय हे केलं ना, पक्ष त्यांनी काय काढलं ना, त्यांनी पक्ष काढल्यामुळे ते.
काय? अच्छा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा आहे?
आपला आहे राष्ट्र- शरद पवार.
का बरं?
ते आपले नेता आहे ना, पहिलेपासून आपण त्याला हे करतोय, मानते, इज्जत देते. ते आपले अभिमान आहे, आपल्या त्याच्यावर गर्व आहे.
काय म्हणले?
जितकं शरद पवारांनी काम केलं तितकं कुणीच केलं नाही.
तुम्हाला काय वाटतं?
दादा कुणाच्या याच्यावर आहे? हा शरद पवारच्या ह्याच्यावर.
तुम्हाला काय वाटतं, कुणामुळे दादा? दादा, मला एक सांगा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुणाचा आहे?
शरद पवार.
का बरं?
बोलते तर त्यांनीच स्टार्ट केलेलं आहे.
घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.